नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आम्ही बनवले होते उडदाचे पापड, कारण हे उन्हाळ्या कामातले राहून गेले होते. खूप पाऊस पडत होता त्याच्यामुळं राहून गेले होते. आज मस्त ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे मी पापड बनवून घेतले. मग एखादं उन्हाळी काम केलं की हे असं भांडे पडलेले असतात, तेवढा कंटाळा येतो भांडी घासायचा, पण ते आपलं काम आपल्याला करावंच लागतं. तर ही अर्धी भांडी होती, अर्धी भांडी बेसिनमध्ये होती. तर म्हटलं त्याच्या आधी मस्त चहा पिऊन फ्रेश व्हावं आणि नंतर कामाला लागावं. तर मग इथे मी सगळ्यांसाठी चहा बनवला आणि बाहेर मस्त निसर्गाच्या सानिध्यात चहा प्यायला बसलो होतो. तर आमचं घर शेतामध्ये असल्यामुळं भारी वाटतं बाहेर येऊन चहा प्यायला. तर इथं आम्ही सगळ्यांनी मिळून चहा पिऊन एकदम फ्रेश झालो आणि लागले कामाला. भांडी सगळी घासून घेतली. मग सगळी भांडी वगैरे घासून झाल्यानंतर मला जायचं होतं मंदिरामध्ये. तर इथं मस्त भांडे घासून झाले आणि नंतर फ्रेश वगैरे झाले आणि मी पो मंदिरामध्ये गेलो आम्ही. तर हे आमच्या तिथे इतके मठ झालेले आहेत, वारकऱ्यांनी अशा जागा घेऊन ना असे खूप छान मोठे मोठे मठ बांधलेले आहेत, तिथे लग्न पण होतात. तर बघा मी इथं पोहोचले आमच्या ग्रामदैवत म्हसोबा देवस्थानच्या जवळ. तर तिथे गेल्यानंतर एवढं भारी वाटतं, कारण इतकं छान वातावरण, इतकं मस्त आहे आणि आजूबाजूचं वातावरण आणि तिथलं म्हणजे असं खूप भारी परिसर खूप छान आहे. कारण का तर ह्याच्या आमच्या मंदिराच्या मागेच ना एक मागे नदी वाहते, ते नदी आहे चंद्रभागा नदी. तर मग इथे आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. मी आणि माझे पप्पा आणि शिवांश आम्ही गेलो होतो. तर बघा किती वर्ष झाले आमच्या म्हसोबा देवस्थानाला. तर याच्या मागच्या साईडलाच ही आहे नदी, चंद्रभागा नदी. तितकं छान वातावरण झालं होतं आणि त्याच्या अपोजिट साईडला जे दिसते ते आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. तर बघा किती म्हणजे मी भग भाग्यवान आहे की माझा जन्म अशा पंढरी नगरीमध्ये झाला आहे. खरंच खूप भारी आहे, म्हणजे माझ्यासाठी तर खूप भारी आहे. तर इथं आम्ही मग म्हटलं खाली पण मंदिर आहे छोटंसं मंदिर, म्हणजे त्याला हे मा माऊली आई म्हणतात, तर त्याचं पण दर्शन घ्यायचं होतं. तर हे खाली पाण्यामध्ये आहे ते, आणि खूप पाऊस पडला होता ना आता पंधरा दिवस, त्याच्यामुळे इतकं पाणी, तर हे दोन दिवस झालं खूप पाणी होतं, आता जरा कमी आलेलं आहे. तर इथं आम्ही दर्शन घेतलं माऊली आईचं आणि इथं पाण्याचा पाण्यामध्ये छोटा आमचा खेळत होता शिवांश. त्याला म्हणजे पहिल्यांदाच मी मंदिरा म्हणजे ह्याच्यामध्ये आणलं होतं नदीच्या तिथे, तर त्याला इतकं छान वाटत होतं ना, असं वाटत होतं तिथं खेळत बसावं. तर त्या पण मला भीती वाटत होती, त्याला त्यांना काहीच वाटत नसते पण आपल्याला भीती वाटते. तर पप्पाने थोडं त्याला खेळू दिलं, त्या पप्पा धरून बसले होते त्याला आणि थोडं खेळू दिलं. आणि बघा किती छान वातावरण आहे. मी आलो होतो संध्याकाळच्या टायमिंगला, त्यामुळे इतकं छान वातावरण झालं होतं ना, तर तिथून जावंसंच वाटत नव्हतं. ते इथे बोट होती, छोटी नाव होती, तर हे नावेतून असं तिकडे पलीकडे जातात. पण आम्ही लहानपणी खूप जायचो म्हणजे नावेतून. आता रस्ते वगैरे झालेत त्याच्यामुळे जास्त बोट कोणी नाव वापरत नाहीत, ते बरेच जण गाडीवरूनच जातात.
तर इथे बघा, त्या माझ्या म्हणजे शिवांशनी ना पहिल्यांदाच नाव बघितले होते, त्यामुळे इतकं त्याला आनंद होत होता ना, तर त्याला तिथे बसवलं पप्पांनी. तर बघा त्याचा आनंद बघा किती त्याला खूप भारी वाटत होतं. आणि तो म्हणत होता चालत का नाही आहे, कारण ती उभा केलेली होती, तिथे कोणीच नव्हतं. तर त्याला खूप भारी वाटलं. बघा किती छान वातावरण आहे. आणि त्याच्याबरोबर हे समोर ते दिसते ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. आणि इकडच्या साईडला ना आता तो म्हणजे एक महिन्यानंतर ना वारी आहे, आषाढी वारी, त्याच्यामुळं खूप छान असे भक्तांसाठी त्यांनी लाईन क म्हणजे लाईनने जातात ना, तर तिथे छान असं केलेलं आहे. वरतून शेडनेट म्हणजे वरतून सगळं शेडनेट वगैरे लावून घेतलेलं आहे. तर हे आहे आमचं मंदिर. इतकं म्हणजे भारी वाटतं खरं आपण गावाकडे गेल्यानंतर. तर मस्त मग मी तिथला व्हिडिओ वगैरे काढला. तर आमचं दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो. तर हे आमचं ग्रामदैवत आहे म्हसोबा देव, म्हसोबा देवस्थान म्हणतात. तर पाया वगैरे पडलो, छान दर्शन वगैरे झालं आणि निघालो. तर बघा हे किती छान मस्त मस्त असे मठ बांधलेले आहेत. ते असं बघून असं आपले म्हणजे घराला कमी पडेल एवढी छान छान मठ मोठे बांधलेले आहेत. तरी असे वारकऱ्यांनी जागा घेऊन असे मठ बांधलेले आहेत. तर खूप छान मठ आहेत, बरेच मठ आहेत. तर ह्याच्यातला हा मठ खूप छान बांधलेला आहे. त्याचं एवढं नाव मला माहीत नाही आहे. तर म्हणजे बघितल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतं ना. तर हे जो दोन्ही बाजूने आहे ते शेती आहे. ते हे आमचा रस्ता जातो आमच्या गावाकडे. तर इथे माझ्या पप्पांच्या मित्रांनी ना आंबे काढून ठेवले होते, तर ते आंबे आम्हाला घ्यायचे होते म्हणून आम्ही इथं थोडा वेळ थांबलो होतो. तर इकडे ते बघा आंबे घेऊन येत होते. तर माझ्या पप्पांचं आणि माझ्या आईचं एकच गाव आहे, म्हणजे माझं आजोळ पण तेच आहे आणि पप्पांचं घर पण गाव पण हेच आहे. तर आम्ही शेतामध्ये राहतो आणि आजी गावामध्ये राहते. तर कसा वाटला व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.